नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. वडिलांचे महत्त्व. आईविना घर सुने असते तर बापाविना आयुष्य सुने होऊन जाते. आई तर असते जन्मभराची शिदोरी, पण वडील ते असतात जे म्हणतात ना, सोड चिंता सारी, आनंदात राहतो बाळा, तुला असे उदास बघून माझा लागत नाही डोळा. म्हणूनच प्रत्येक मुलाच्या आयुष्यातील रिअल लाईफ हिरो म्हणजे बाबा, बाप, पप्पा. हे अगदी खरे आहे. आपल्या मुलांच्या आनंदातच वडिलांचे खरे सुख असते. आपल्या मुलांना, कुटुंबाला आनंदात ठेवण्यासाठी वडील हे रात्रंदिवस झटत असतात. ऊन, वारा, पाऊस कसलाही विचार न करता रोज घराबाहेर पडतात. नोकरीसाठी, पैसा कमवण्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी, आर्थिक तरतूद यांच्यासाठी, सुख सुविधांना घर, गाडी, हाऊस मौस अशा अनेक जबाबदारी त्यांच्या डोळ्यांसमोर सतत असतात. आपल्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे, त्यांना कसलीही कमी नसावी यासाठी वडील नेहमीच प्रयत्नशील असतात. स्वतःच्या आधी ते आपल्या मुलांचा विचार करतात. स्वतः लवकर कधी काहीच वस्तू घेणार नाही, पण मुलांना जे हवे ते लगेच त्यांच्या समोर आणून ठेवतात. मुलांच्या संगोपनात आईचा मोठा वाटा असला तरी त्यांचे भविष्य घडवण्यात मात्र वडिलांचा मोलाचा वाटा असतो. ते व्यक्त करत नसले तरी वडिलांचे मुलांवर जीवापाड प्रेम असते. मुलगी सासरी जाताना जास्त हळवे वडील होतात. मुलांसाठी आपले वडील म्हणजे एक हिरोज असतात. आई वेदना सहन करून बाळाला जन्म देते, पण त्याचवेळी आई आणि बाळ दोघेही सुखरूप असून देत म्हणून देवाला प्रार्थना करणारे, काळजी करणारे वडील असतात. बाळाला बघून त्यांना जबाबदारीची जाणीव होते. मुलांना चांगल्या शाळेत टाकण्यापासून ते चांगली नोकरी मिळेपर्यंत संपूर्ण आयुष्यभर झटणारे ते वडीलच तर असतात. त्यांच्या खांद्यावर बसून आपल्याला भासते जणू आपण हे जग जिंकू शकतो. अगदी सुरक्षा कवचाप्रमाणे ते आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. स्वतः बसने प्रवास करतील, पण मुलांना शाळा कॉलेजमध्ये वेळेवर पोचता यावे म्हणून त्यांच्या सोयीसाठी गाडी घेऊन देतात. स्वतः फाटलेल्या चपला, बूट शिवून शिवून वापरणारा, पण मुलांना मात्र नेहमी टापटीप आणि नीटनेटके ठेवणारं असेच असतात वडील. हे कुटुंबाचा सर्वात मोठा आधारस्तंभ असतात. त्यांचे मजबूत हात सतत कुटुंबाच्या संरक्षणासाठी, आनंदासाठी तत्पर असतात. प्रत्येक मुलाच्या आयुष्यातील वडील हेच खरे हिरो असतात. त्यांना इतर कुठल्याही हिरोची गरज नसते. सर्व वडिलांना समर्पित. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.